बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news.
नमस्कार, मी साग पटेल, NCN news TVमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता, देगलूर शहरामध्ये नगर परिषद निवडणूक या ठिकाणी चुरशीची ठरणार आहे. प्रत्येक पक्षाचे प्रत्येक उमेदवार आज शेवटचा दिवस असल्यामुळे नावनिर्देशन पत्र भरण्यासाठी नगर परिषद या ठिकाणी आलेत. आज आमच्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे सुद्धा या ठिकाणी उमेदवार आहेत. कशा पद्धतीने त्यांची पुढची रणनीती आहे जाणून घ्या. साहेब, आज आपण या ठिकाणी नामनिर्देशन पत्र भरलात. एकूण किती उमेदवार या ठिकाणी भरणार आहेत?
टोटल 4 आहेत आणि आम्ही चारही उमेदवार एकदम ताकदीनं इथं वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमामधून लढवणार आहोत. आणि लोकांचे जे मूलभूत प्रश्न आहेत, महत्त्वाचं म्हणजे आज राजकारणाचं स्वरूप असं होऊन गेलं आहे की पैसे टाका आणि पैसे कमवा. आम्ही त्या पद्धतीचं राजकारणार नाही, तर आम्ही महामानवांच्या विचाराच्या माध्यमामधून लोकांचे जे मूलभूत हक्क आहेत ते हक्क मिळवून देण्यासाठी आम्ही चौघजण थांबलेलो आहोत.
आज एकूण किती प्रभागामध्ये, कोणकोणत्या प्रभागामध्ये आपली उमेदवारी आहे?
11, 4, 3, 7.
तर हे वंचित स्वबळावर लढणार आहे का काँग्रेससोबत जे युती झाली त्या त्या अनुषंगाने लढणार?
सध्या तर आम्ही स्वबळावर पूर्ण ताकदीने लढणार आहोत.
परंतु वरिष्ठ लेवलला नांदेड जिल्ह्यामध्ये तुमची तर युतीची घोषणा झालेली आहे.
झालेली आहे.
तर ते समसमान या ठिकाणी सर्वांना उमेदवारी देण्याचं वचन देण्यात आलं होतं, ते पूर्ण होताना दिसतंय का आपल्याला?
काय असते, राजकारणामध्ये शेवटच्या टप्प्यापर्यंत कोणालाही काही कळत नाही. जोपर्यंत शेवटचा टप्पा येणार नाही 25 तारीख, तोपर्यंत या गोष्टी चालतच राहणार आहेत.
तर आज जी तुम्ही उमेदवारी भरला ती स्वबळावर म्हणून भरलात का?
बिलकुल, आम्ही बी फॉर्म सुद्धा आमचंच लावलेले आहे वंचित बहुजन आघाडीचा. आणि स्वबळावर पूर्वीपासून आम्ही जे काम करत आलो जवळपास 10 वर्षापासून, ते स्वबळावरच केलेले आहेत आणि आजही आम्ही स्वबळावरच लोकांचे प्रश्न घेऊन लढणार आहोत.